इंडियन क्राईम न्यूज भ्रष्टाचार सलाम इंडिया न्यूज अशा खाली उमेदवार तुतारी चिरंजीव घाटनंदूरचे दोन बूथ ज्याच्या मशीन फोडल्या मुरंबीचं बूथ त्याच्या मशीन फोडल्या परंतु खाली होतेवाडीचं बूट ज्याच्या मशीन फोडल्या बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर तळेगाव घाटमध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग करून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला शेलू आंब्याला सुद्धा त्या ठिकाणी मशीन फोडून बूथ यायचा प्रयत्न केला घाटनांदूरमध्येही माझ्या वडीलधरी बन्सी यांना सिरसाट जे जिल्ह्याचे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आणि ते अक्षर आण म्हणजे वयाने एवढे सिनियर त्यांच्यावरती असा हल्ला होणं आणि हे करणारे उमेदवार आणि त्यांचे चिरंजी हेच त्यामुळं दहशत कुणाची हे आता तुचारी आणि तुचारीच्या वरिष्ठ नेतृत्वाला कळालं पाहिजे आणि या परळीच्या मायबाप जनतेला सुद्धा कळालं पाहिजे आजपर्यंत आजपर्यंत अशा प्रकारची घटना आणि गालब कधीच कुठं लागलं नाही आजपर्यंत या मला जसं कळतं ह्या तीस वर्षाच्या निवडणुकीत अशा पद्धतीचं गालबोट कधीच लागलेलं नाही कुठं बूथ कॅप्चरिंग मशीन फोडणं आमचं करतो याच्यातून कुणाला या ठिकाणी दहशत करायची कुणाची दहशत करायची हे सगळी मानसिकता आता मायबाप जयंतीच्या लक्षात मी प्रशासनालाही कळवलं की तात्काळ याबाबतीत कारवाई करा आणि जेवढा वेळ या ठिकाणी मशीन फोडून पुन्हा मशीन मतदान चालू असत लागेल तेवढा वेळ त्या ठिकाणी मतदानासाठी त्यांनी दिला पाहिजे आणि तात्काळ ज्यांनी कुणी के केलंय त्याचे सगळे व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये फुटेजमध्ये सगळे आलेले आहेत आणि या ठिकाणी स्वतः उमेदवाराचा मुलगा प्रत्येक गावचे बूथ पुढील आणि बूथ कॅप्चर करीत या ठिकाणी फिरतो आता यावरही आता मी पाहतो की प्रशासन आणि इलेक्शन कमिशन काय कारवाई करतेने तक्रार दिली आहे आणि मी मागणी करतोय की तात्काळ हे जे कोण करणार आहेत ते सगळे कॅमेरेमध्ये आलेत व्हिडिओ फुटेजमध्ये आलेत अनेक लोकांनी तिथं पाहिलंय आणि कुठल्या मानसिकतेतून या ठिकाणी केलं गेलं आहे त्याच्यामुळं मी स्वतः या ठिकाणी तक्रार करतोय मी आता प्रत्येक बीचवर घेतोय पण मी फोनवरती या बाबतीत उमेदवार म्हणून या ठिकाणचा तक्रार केली आहे